सुरेखा कैलास बोराडे, राहणार रानवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मला दोन मुलं आहे, एक 2 वर्षाचा आहे, एक 7 वर्षाचा आहे. त्यांचे काही 1-1.5 महिन्यापूर्वी भांडणं झाले होते, काही वाद झाला होता तिकडं. त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी त्यांना काही दारू तिकडं काही दारू गिरू पाजून आणि खूप मारहाण केली आणि सळईने चटकी पण दिली. त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
ओके. काय प्रकरण आहे?
काय ना कनी त्यानं पाईपलाईन केली त्या तिकून सनी, तर मागं बी महिना दीड महिना झाला, तर त्यांना भांडणं केले. हे मा पोरानं म्हणलं की माझ्यातून कोण घेऊन राहिले रोडहून, मा बाहेरून घ्या, रोड खराब नका करू. तर या सोन्यानं सोन्याच्या भावानं त्या एकनाथ दोडाना मा पोराला धमकी दिली नवनाथना, आणि तुला या बुलडोजर करून गाडून टाकू, तो काय हक्क आहे, अमकं आहे डमकं आहे. मग माझ्या पोराला मारटोक केली, मग पोरगं घरी चालले आलं. आणि मग त्याच्या बाद आता महिना दीड महिना झाला त्या गोष्टीला ना. आता मग पोरगं त्या महादेवाच्या मंदिरात शिवरात्रीच्या दिवशी गेलं, त्याला दारू पाजून सनी त्याला हानमार केली, त्याला चटके दिले, त्याला हनुमान काय सळ्याचा पोचा पाऊसनी सळ्या जाण्यानं धरून सनी सोन्याना त्याच्या भावानं त्याला सांगितलं, त्याचा भाव परगावाला निघून गेला. त्याची दुश्मनदाई होती ती महिना दीड महिन्याची. तेव्हा दोघा भावांना बी मारलं होतं त्याला. आणि आता आम्हाला न्याय पाहिजे, त्याला फाशीचा हुकूम पाहिजे.